मी अभिषेक ठाणेकर. आपल्या माझ्यासमोर आता रोहन घोरपडे मराठी रंगभूमीनिमित्त आता बोलणार आहेत.
नमस्कार, मी रंगकर्मी रोहन सुनील घोरपडे. आज 5 नोव्हेंबर मराठी रंगभूमी दिन. त्यानिमित्ताने सर्व कलाकारांनी संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहात जमलेलो आहोत. या नाट्यगृहाची जर आजची अवस्था बघितली तर हे गेले वर्षभरापूर्वी जळीत झालेलं आहे. साधारणतः प्रशासनानं आम्हाला सांगितलं होतं की एक वर्षात 9 ऑगस्टला तुम्हाला नाट्यगृह देतो, पण आज साधारण 15 महिने उलटले तरी हे नाट्यगृह आहे त्याच अवस्थेत आहे. त्याचं छप्परसुद्धा तयार झालेलं नाही. म्हणून कलाकारांनी एल्गार करून आज या संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहात आम्ही मराठी रंगभूमी दिन साजरा करत आहोत. आज नाट्यगृहात सादरीकरण करतो याचं सुख आम्हाला आहेच, पण आमचा पडदा नाही, आमच्या विंगा नाही, आमच्यावर येणारा लाईट नाही, साऊंड नाही, म्युझिक नाही. तिसरी घंटा आज होणार नाही, पण आम्ही सादरीकरण करणार. मनात हळहळ आहे, दुःख आहे, पण ह्या स्टेजवर एक सादरीकरण करण्याचं सुख आहे, ते आज आम्ही अनुभवणार. माझी प्रशासनाला एवढीच विनंती आहे की आमच्या राजर्षी शाहू महाराजांनी आमच्या डोक्यावर छप्पर दिलं, पण ते या प्रशासनाने आणि तेथील समाज कंटकांनी काढून घेण्याचं काम ते आज केलेलं आहे. हे छप्पर लवकरात लवकर आमच्या डोक्यावर द्या आणि आमचं भव्य नाट्यगृह, राजवाड्यासारखं नाट्यगृह, जगात एकमेव राजवाड्यासारखं नाट्यगृह आहे, ते आम्हाला परत दिमाखात द्या आमची कला सादर करायला, एवढीच विनंती आहे.